नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी अक्का मसूर पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे भिजवलेला अक्का मसूर एक वाटी, एक वाटी चिरलेला कांदा, कोथिंबीर थोडीशी, लसूण चेचलेला, लाल तिखट आणि सुहाना अक्का मसूरचा मसाला. इथं कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. जिरं घालायचं आहे आणि लसूण घालून आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर कांदाही आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे. कांदा थोडा परतल्यानंतर आलं घालायचं आहे. छान कांदा परतल्यानंतर आपल्याला इथेच हळद आणि मीठ घालायचं आहे. पूर्ण जिन्नस एकत्र करायचा आहे. आपला कांदा छान भाजला गेला पाहिजे. त्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे. बघा, आपला किती कांदा होता तो निम्मा झालेला आहे. इथंपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातल्यानंतर सुहाना अक्का मसूरचा मसाला घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर भिजलेला अक्का मसूर आपल्याला ॲड करायचा आहे. आणि जवळजवळ मी इथे दीड तांब्या पाणी गरम केलेलं आहे, ते आपल्याला यात मिक्स करायचं आहे. आणि जवळजवळ वीस मिनटं आपल्याला हा अक्का मसूर शिजवायचा आहे न झाकण ठेवता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.